आपली ओळख सांगा.
मी संजय प्रकाश ढेरे.
साहेब, आपली ओळख.
पंकज शहा.
मी युवराज विठ्ठलराव खेडकर.
विनायक बेल्हेकर.
बापू यादव. चला, आपण नेत्यांकडून सुरुवात करूया. काय वातावरण आहे आज, कसं वाटतं तुम्हाला पुण्यात?
वातावरण इतकं छान आहे की ज्या हिशोबाने महाराष्ट्र मुंबईवरून सगळं जे घडामोडी घडलेल्या आहेत त्या घटनेप्रमाणे आज राष्ट्रवादीला उमेदवारीला फार मोठा चान्स आहे. हा जरी पक्ष अपक्ष जर याचा विचार केला तर दादांचं जे काम चाललेलं आहे आणि ज्या या 2.5 वर्षात ज्या दादांनी काम केलेलं आहे आणि दादांची जी ओळख झालेली आहे आता 2.5 वर्षात, त्या हिशोबाने राष्ट्रवादीला फार मोठा पाठिंबा आहे आणि लोकांची ज्या कल्पनात राष्ट्रवादीची जी इमेज आहे ती भरपूर चांगली झालेली आहे. या बाबतीत काही सांगण्यासाठी म्हणजे फार विशेष नाही आहे, पण लोकांच्या तोंडावरनं आणि लोकांच्या म्हणण्यावरनं सगळ्या कल्पना समोर येत असतात. आता ज्या घटना घडलेल्या आहेत मुंबईवर त्या फार मोठ्या घटना आहेत की स्वतः स्वतःचे पक्षवर उभे राहिलेले आहेत आणि ते एकमेकांच्या सपोर्टवर भरपूर उमेदवारीच्या हिशोबाने त्या पक्षांना निवडून देण्याचे चान्स भरपूर आहे. आज पुण्यात राष्ट्रवादीला फार मोठा निवडण्याचा किंवा निवडून येण्याचा चान्सेस भरपूर आहे. त्या पुण्यात भरपूर काम केलेलं आहे दादांनी. दादाच्या हिशोबाने जर विचार केला तर त्या उमेदवारीला फार मोठा सपोर्ट आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले त्याबद्दल काय?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणण्याच्या बाबतीत ते आज पवार साहेबांचं जे वर्चस्व आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्या बाबतीत जर दादांच्या बरोबर साहेब आले तर ही घटना फार मोठी झालेली आहे आणि त्या घटनेच्या हिशोबाने जर विचार केला तर दादांना साहेबांचं ज्या विचाराने त्या सगळ्या आतल्या वातावरण आहे त्या फार मोठा सपोर्ट मिळणार आहे.
म्हणजे थोडक्यात आता दोन राष्ट्रवादी, दोन घड्याळ आणि दोन मशाल तुतारी असं राहणार. तर त्याकडे कसं बघता? दोन घड्याळ आणि दोन तुतारी काय वाटतं?
तुताऱ्यांचं कसं आहे माहिती आहे का, त्या बाबतीत आपण काही बोलण्यासारखं नाही, कारण काय नाही नाही चिन्ह मिक्स झाले पण राष्ट्रवादीला फिक्स झालेले आहेत, पण ते कसं आहे
नाही, पण चिन्ह फिक्स झाले आता. फिक्स.
नाही, आम्ही युती म्हणूनच लढणार.
राष्ट्रवादी युती म्हणून घड्याळ म्हणूनच लोक बघणार.
आम्ही प्रचार करताना युती म्हणूनच प्रचार करणार.
ते
हा, बोला तुम्ही, बोला.
आम्ही जी काही युती झालेली आहे, तुम्ही जे सांगताय की दादांची साहेबांची युती झालेली आहे घड्याळाची आणि तुतारीची, तर आम्ही युती म्हणूनच प्रचार करणार आणि युती म्हणूनच सर्व उमेदवारांना निवडून आणणार.
घड्याळ आणि तुतारी कसं वातावरण राहील, कसं चित्र राहील, एक प्रभागावाईज जर थोडक्यात एखाद्या प्रभागाचं उदाहरण द्या, असं पॅनल बसू शकतो.
तसं सांगितलं तर बघितलं तर दोन्ही जी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही पक्ष आहेत तर त्या पक्षांनी दोन्ही पक्षांनी पुणे शहरात खूप चांगलं काम केलेलं आहे. तर दादांनी जो पुण्याचा विकास केलेला आहे याची सर्व मतदारांना कल्पना आहे. त्यामुळे मतदारांचा जो कल आहे तो हा राष्ट्रवादीच्याच बाजूने कल आहे. त्याच्यामुळं
पुण्याची जी मेट्रो आहे त्याचं श्रेय नेमकं कोणाचं आहे?
आता तसं बघितलं तर हे श्रेय आघाडी युती सरकारचंच श्रेय म्हणावं लागेल, कारण ही जी युती केलेली आहे त्या युतींनी मिळूनच हे मेट्रोचा प्रकल्प आणलेला आहे.
काहीतरी सांगणार होता.
तुम्ही जे म्हटले तुतारी आणि घड्याळ, शेवटी घड्याळ जर विचार केला तर घड्याळ साहेबांचंच आहे. तरी तुतारी आता नवीन चिन्ह जरी विचार केला तरी आज साहेबांचं जे इमेज आहे किंवा जो त्यांचा जो फोटो आहे किंवा वर्चस्व आहे ते कुणी बदलू शकत नाही. आणि एवढ्या वर्षाचे त्यांचं जे राजकारणाची छाप आहे ते साहेब ते साहेबच आहेत. ते इतर कुणी त्यांच्यासमोर आले तरी ते लहानच आहेत.
आता आपण ज्या उमेदवारासाठी आपण आहोत त्यांच्याबद्दल सांगा. प्रभाग क्रमांक सांगा आता.
हे बघा, आमचे विजयराव ढेरे त्यांच्या बाबतीत सांगण्याबाबतीत फार म्हणजे मनापासून काम करणारे व्यक्तिमत्व आहेत. आणि त्या व्यक्तिमत्वासाठी जर बोलायचं तर स्वच्छ नेतृत्व आहे, स्वच्छ स्वभाव आहे आणि लोकांना घेऊन जाणाऱ्या बरोबरचे एक खरं व्यक्तिमत्व आहे. त्यांना जर संधी दिली तर ज्याप्रमाणे महानगरपालिकेत काम केलं जातं ते महानगरपालिकेचं काम ते चांगल्या लेवलनी आणि चांगल्या पद्धतीने करून घेतील आणि महानगरपालिकेचे पैसे वाचवतील, हे पूर्ण आभास आहे. परत ज्या हिशोबाने तात्यांचा आणि प्रकाश ढेरे म्हणजे तात्या आमचे प्रकाश ढेरेंचा जो स्वभाव होता लोकांकरता आणि लोकांसाठी, तो स्वभाव आमच्या विजयरावांकडे आहे की ते जर एखादी गोष्ट कळाली तर समोर पुढे जाऊन त्या माणसाला भेटून त्याचं सगळं दुःख किंवा इतर कामं स्वतःहून करून येतात.
भाजप आणि शिवसेनेच्या ज्या आघाड्या झाल्या आहेत त्याच्याबरोबर शरद पवार, काँग्रेस पण आहे, काँग्रेसनी पण आघाडी केलेली आहे, पण पवार साहेबांची युती जी झालेली आहे दादांबरोबर त्याचा 100% राष्ट्रवादीला फायदा होणार.
काँग्रेस नाही, काँग्रेस पण आहे. कार्यकर्त्यांना न्याय मिळेल असं वाटतं का?
ह्या इलेक्शनमध्ये 100% कार्यकर्त्यांना न्याय मिळेल.
उडणार, भाजपची झोप नक्कीच उडणार. ही जी युती झालेली आहे तर ही जी युती झाल्यामुळे भाजपची नक्कीच झोप उडालेली आहे आणि येणाऱ्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर महापौर हा राष्ट्रवादीचाच होणार आहे हे आम्ही नक्की छाती ठोकून सांगतो.
माझं एक
आणि आमचे जे उमेदवार आहेत श्री विजयराव ढेरे यांच्या ढेरे कुटुंबाची जर पार्श्वभूमी बघितली तर यांची पार्श्वभूमी जी राजकीय आहे, त्यांच्या आजोबांपासून त्यांना pune शहरातल्या सामाजिक आणि सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत हे यांची जाण आहे. तर ह्यांनी आतापर्यंत म्हणजे यांचे वडील असतील प्रकाशराव ढेरे, विजयराव ढेरे यांनी आतापर्यंत सामान्य नागरिकांचे प्रश्न वारसा आहे आणि हाच वारसा पुढे चालवण्यासाठी आमचं मतदारांना आव्हान आहे की तुम्ही विजयराव ढेरेंना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या.
म्हणजे हा वारसा आहे त्यांना.